मी सुधा पाटील, कोल्हापूर. सतेज काव्य मंचाअंतर्गत मी माझं काव्य सादर करते. काव्याचं नाव आहे पाऊस. गंध फुलांचा वाहून गेला, राणीवनी कसा पसरला, मनधुंद मोर नाचरा पसारा, थुईथुई नाचत मनी भावला. मातीचा थेंब अवनीवरती, गंध दरवळतो दिशान दिशा, तप्त धरणी गोंजारिते त्याची, घट्ट नाते तिचे आणि आकाशा. पाणी म्हणजे जीवनधारा, जलाविन व्यर्थ जीव प्राणी मात्रांचा, एक श्वास क्षणिक बहुमोलाचा, पाणी म्हणजे संगम एच टू आणि ओचा. पृथ्वीवरती झाले पाणी पाणी, कोणी नसेल सोबती ऐकना, घाल आवर मेघाना जरा कसा, दान तुझे लाभू दे लेकूर बाळांना. अति तेथे माती खंत जीवांची, सुख समृद्धीचा होण सोबती, हाक घालेल तुला ही धरती, जीव सुखावेल तुझ्या संगती. माझी कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.